शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुम्ही ऐकत असणार आहे की बाबा आल्या अद्रकीला एकशे वीस एकशे साठ रुपयेपर्यंत दर मिळालेले आहेत आणि ह्या दर मिळाल्यामुळं शेतकऱ्याच्या मनात वाटतं की बाबा आलं अद्रक लावलं पाहिजे. कोण म्हणतंय की सहा वर्षानं दर वाढते, कोण म्हणतंय तीन वर्षानं दर वाढतं, कोण म्हणतं दहा वर्षानं एकदा दर वाढतो. नक्की दर कधी वाढत असतो, नक्की सध्या कंडिशन काय आहे? पूर्वी बाबा की बाबा दोन एकर आलं लावलं आणि मी पाच एकर शेत घेतलो असं म्हणत होते. काही ठिकाणी म्हणतात की बाबा एक एकरच्या प्रॉफिटमध्ये मी अनेक एकर शेत घेतलो. तर हे नक्की प्रॉफिट कधी होतो, त्यावेळेचे प्रॉब्लेम काय होते, आत्ताचे प्रॉब्लेम काय आहेत आणि भविष्यात काय प्रॉब्लेम येणार आहेत, आणि आलं अद्रक लावत असताना बाबा नक्की किती प्रॉफिट होतो, कशा पद्धतीने शेती केलं पाहिजे आणि दोन हजार चोवीसमध्ये आलं अद्रक लावायचं आहे का नाही आणि भविष्य काय म्हणतं, तर ह्या सगळ्यावरती चर्चा करायची आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात बऱ्याच भागामध्ये म्हणजे साताऱ्यातला रहिमतपूर मोठा भाग आहे, सांगलीमध्ये कडेगावसारखा खूप मोठा कडेगाव विटा ह्या भागामध्ये खूप ठिकाणी आलं केलं जातं आणि छोट्या छोट्या भागामध्ये केलं जातं. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर आहे किंवा त्या भागामध्ये परिसरामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं आलं केलं जातं. भारतामध्ये दोन ठिकाणी आलं फेमस आहे, एक तर महाराष्ट्रातला औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर साताराचं आलं आणि पॅरलल कर्नाटकामधलं बेंगलोरचं आलं अद्रक. ह्या दोन गोष्टीच पूर्ण भारतामध्ये आणि जगामध्ये जास्तीत जास्त आलं अद्रकीचं बऱ्याच लोकांच्यापर्यंत पोहोचवलं जातं. जसं हे पोहोचवलं जातं तसं पण त्याच्या विरुद्ध दिशेला जर का बघितलं की प्रत्येक घरामध्ये आलं अद्रक लागत असतं, पण त्याचं प्रमाण खूप कमी प्रमाणात लागतं, पण मस्ट आहे की बाबा जसं नॉनव्हेजमध्ये जास्त लागतं, अगदी चहामध्ये सुद्धा खूप लागतं. तर ह्याचा जेवढी रिक्वायरमेंट आहे तेवढं काही काही वेळेला प्रोडक्शन होत नाही आणि त्यामुळं आल्या अद्रकीचा दर खूप मोठ्या प्रमाणात चांगलं भेटत असतं आपल्याला. तर ह्या सगळ्या डिटेल बाबतीत चर्चा करायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी शेतकरी मित्र नवीन आहेत आमच्या चॅनलवर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. जे कोणी फेसबुक पेजवर आपला हा व्हिडिओ बघत आहेत तर त्यांनी फेसबुक पेज लाईक करा, जेणेकरून आम्ही जे काही नवीन व्हिडिओ करतो ते तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे व आमचं जे काही ब्रीदवाक्य आहे की बाबा महाराष्ट्रातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी आपला कृषी उद्योग झाला पाहिजे, ह्यासाठी आम्ही जे काही काम करतो धडपडतो ते तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आज हा पहिला व्हिडिओ आपण आला अद्रकचा ह्या वर्षातला करत आहे बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, गेल्या अनेक वर्ष आला अद्रकीवर आम्ही प्रॅक्टिस करतोय. मी आम्ही परफेक्ट आहे कधीच म्हणत नाही, कारण का गेल्या दहा वर्षामध्ये आम्ही वारंवार बघतोय की बाबा दहा वर्षामध्ये तीनदा रेट ह्या उच्चांकी मिळाला, अगदी एकशे साठ रुपयेपर्यंत पण दर मिळाला आणि काही वेळेला आला अद्रक विकायचं पण अवघड झालं होतं. ह्या सगळ्या सिच्युएशन आम्ही बघितलेल्या आहेत. आणि हा तळमळीनं एवढं सांगायचं काय बाबा की तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि सगळ्या गोष्टी जाणून घ्या. एवढं तळमळीनं सांगायचा उद्देश काय की बाबा आपल्या शेतकऱ्याचं कुठं नुकसान झालं नाही पाहिजे आणि शेतकरी व्यावसायिक दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आलं लावत असताना पहिली गोष्ट की बाबा रेट मिळतोय म्हणून आलं अद्रक लावू नका. आलं अद्रक शेती तुम्ही मनानं करा, जिद्दीनं करा. आलं अद्रक शेती लावायचे फायदे काय आहेत मी थोडक्यात तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो. मुळात हे आठ महिन्याचं पीक आहे पहिली गोष्ट बघितलं तर. त्याच्या पुढे जाऊन बघायचं झालं आपल्याला शेतकरी मित्रांनो तर समजा आठ महिन्यामध्ये त्या दरम्यान जर का रेट नसला तर आपण ते तसंच ठेवू शकतो आणि पुढच्या आठ महिने त्याला एक्सटेंड करू शकतो. म्हणजे सोळा महिन्याचं पीक आपण त्याला कंटिन्यू करू शकतो. ज्या वेळेला आपण पीक एक्सटेंड करणार आहे तर त्यावेळेला शेतकरी मित्रांनो आपलं नुकसान होणार नाही, उलट आपलं डबल आलं तयार होणार आहे, मल्टिप्लिकेशन त्याचं होतं.
त्यामुळे हे कुठंच नुकसान करत नाही आपल्याला, ही एक बाजू आहे. पण समजा त्यावेळेला जर रेट नसला तर अजून तुम्ही ठेवू शकता जमिनीमध्ये, फक्त त्या जमिनीमध्ये तुमचं वाढायला जागा पाहिजे, त्याला स्पेस झाली पाहिजे, प्रॉपर भरणी लागली पाहिजे आणि कुठेही त्याला विल्टिंग वगैरे नसलं तर ते आपल्याला जास्त फायदेशीर ठरणार आहे. तर ह्या ह्याच्या पॉझिटिव्ह गोष्टी आपण शेतकरी मित्रांनो फक्त रेटचा मुद्दा कधीही विचार करायचा नाही आहे. आता मी म्हणतो की बऱ्याच वेळा आठ महिन्याचं पीक आहे, चांगलं का पीक आहे? तर समजा शेतकरी मित्रांनो मी शेतीमध्ये शेती करतोय मी आणि माझ्या मी इथं बघतोय की बाबा माझ्या इथं पाणी नाही आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पण पावसाळ्याच्या पाण्यावर पुढं माझं दोन तीन महिने बोर चालत असेल, माझ्या इतर गोष्टी चालत असतील, तर मग त्यावेळेला शेतकरी मित्रांनो आठ महिन्याचे पीक हे कधी पण फायदेशीर ठरतात. ही एक बाजू झाली. शेतकरी मित्रांनो ज्या वेळेला नवीन नवीन टेक्नॉलॉजी आपण लावत असतो, पूर्वी आठशे ते हजार किलो आलं हे शेतामध्ये लावत होते आणि त्याचं उत्पादन बऱ्यापैकी दहा दहा टन पंधरा टनापर्यंत लोकं जात होते. पण हल्ली लोकं तेच नॉर्मल प्रॅक्टिसमध्ये वीस टनापर्यंत पोहोचले. पण जे आम्ही Borgave Technology माध्यमातून सांगतो की आपण तीन लाईनी लावतो शेतकरी मित्रांनो आलं अद्रकीचे, आणि हे तीन लाईनी लावल्यानंतर की बाबा आपल्याला जवळपास दीड टन आपले बिया बसतात आणि ह्या दीड टनाचं उत्पादन आपल्याला मिनिमम पंचवीस टन हे आपण आठ महिन्यामध्ये काढायचा प्रयत्न करतो. आणि मॅक्सिमम शेतकरी मित्रांनो जर का आपण डबल केलो तर पन्नास टन साठ टनापर्यंत पण लोकं गेलेत. शेतकरी मित्रांनो मी क्विंटल म्हणत नाही आहे, टनामध्ये मी सांगत आहे. तर ज्या वेळेला आपण ह्या गोष्टी करतो, आता फॉर एक्झाम्पल आपला आठ महिन्यामध्ये जर का आपण ह्या पद्धतीनं जर का उत्पादन घेतलो, पंचवीस टन जर का उत्पादन घेतलो आपण आणि मिळणारा भाव वीस रुपये झाले तर पाच लाख रुपये आपल्याला ते बऱ्यापैकी आपल्याला त्यामधनं प्रॉफिट हा मिळत असतो. आणि त्याच्या बाजूला जर का थोडाफार आपण विचार केला की बाबा खर्चाची बाजू, तर खर्चाची बाजू असं सांगते शेतकरी मित्रांनो की ज्या वेळेला आपण आता अद्रकीचा भाव आज एकशे साठ रुपये आहे तर एक लाख साठ हजार रुपये तुम्हाला बिया लागल्या. पण बऱ्याच ठिकाणी असं होत असतं की आपल्या शेतातल्या बिया शेतकरी ठेवत असतात किंवा देणं घेणं करत असतात की बाबा आपल्या रिलेटिव्हांना आपले बिया द्यायचे, त्यांच्याकडनं आपण बिया आणायच्या, ह्या गोष्टी होत असतात. पण ह्या वर्षी बियाचे रेट जास्त आहेत, पण नॉर्मल चाळीस हजार ते पन्नास हजार हे बियाचे रेट असतात. मग समजा ह्या रेटला आपण बिया घेतले तर आपलं बऱ्यापैकी साठ ते सत्तर हजार रुपये आपल्या बियाला खर्च झाले. आणि ह्याच्या पुढं खतं, औषधं, फवारणी, लेबर खर्च, हे खर्च हा एक बऱ्यापैकी दोन ते तीन तीन लाखापर्यंत खर्च येत असतो. पण आपण दोन लाख जर का व्यवस्थित आपण मॅनेज करत असलो तर हा खर्च आपल्याला दोन लाखामध्ये येतो. तर दोन लाख हा खर्च आणि बियाला परत बियाला बिया परत मिळणार असतात, पण आपण तरी पण बियाचा खर्च जरी धरला तर तीन लाख रुपये झालं. तर नेट शेवटी राहता राहायला आपले पाच लाख रुपये होणार होते, तर त्यामध्ये दोन लाख रुपये आपले प्रॉफिट झाले. हे पर एकर झालं आणि आठ महिन्यामध्ये झालं. पण हेच आपण डबल ठेवलो तर डबल प्रॉफिट होत असतं. तर आल्याची ही बाजू समजून घ्या. तुम्ही एकच गोष्ट डोक्यात ठेवू नका की बाबा आल्याला रेट जास्त मिळतो, पैसे जास्त मिळतात, असं झालं तर आपलं नशीब चांगलंच आहे. पण नाही झालं आणि एखाद्या वर्षी लावला आणि रेट पडलं नाही तर निगेटिव्ह होऊ नका. कारण का गेलं इतिहास हिस्ट्री असा आहे की बाबा आलं जे एक्सपोर्ट आलं होतं ते बेंगलोर साईडचं मोठं आलं एक्सपोर्ट होतं, पण जगामध्ये महाराष्ट्रातल्याच आल्याला म्हणजे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचं आलं, म्हणजे औरंगाबादचं आलं म्हटलं जातं फेमस, छत्रपती संभाजीनगरचं आलं असू दे आणि रहिमतपूर सातारा ह्या भागातलं, कोरेगाव ह्या भागातलं आलं, ह्या दोन्ही भागातल्या आल्याला खूप मागणी आहे की बाबा जगामध्ये. कारण का हे देशीमध्ये वाण मोडतात, याचा तिखटपणा, पंजन्सी, टेस्ट ह्या गोष्टी खूप चांगल्या असतात.
त्यामुळं ह्या आल्याची मागणी एक वेगळ्याच पद्धतीनं आहे. तर ह्या गोष्टीचा विचार करायचा आहे आपल्याला, त्यामुळं कंटिन्यू लावलं पाहिजे. मग आता रेटच्या बाबतीत जर का बघायला गेलं आपण शेतकरी मित्रांनो, की बऱ्याच वेळेला असे वे प्रसंग आपण बघितलेले आहेत की बाबा रेट हा दोनशे रुपयाला पण गेलेला आहे आणि रेट हा कमी पण आलेला आहे. पण तेच तुम्ही जर का हा इतिहास बघितला, म्हणजे जुनं तीस चाळीस पन्नास वर्षाचा जरी इतिहास काढला तर एक चार ते पाच लई ते सहा वर्षाचं रोटेशन आहे. हा रेट तुमचा वीस रुपये, मग तीस रुपये, चाळीस रुपये आणि डायरेक्ट शंभर, एकशे वीस, एकशे चाळीसला गेलेला आहे आणि परत तो डायरेक्ट साठ, पन्नास, साठ, चाळीस या परत डाऊन फ्लोपर्यंत आलेला आहे. तर हे कशामुळं होतं? तर बाबा जसं जसं आल्याचं क्षेत्र वाढेल, वातावरण चांगलं असलं तर आल्याचं उत्पादन वाढतं आणि त्या प्रमाणामध्ये अजून त्याला बायफर्गेशन, म्हणजे माझं एका ठिकाणी उत्पादन आले तर एक काढून विकण्याची यंत्रणा त्या पटीत नसतं काही ठिकाणी. पण आता यंत्रणा खूप वाढलेल्या आहेत, सगळ्या मॉल्स असू देत किंवा चेन असू दे किंवा एक्सपोर्ट करणं असू दे, विथ पॅकिंग बऱ्याच शेतातनं केलं जातं. तर ह्या टेक्नॉलॉजी वाढत असल्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा सोयीस्कर झालेल्या आहेत. त्यामुळे आता इथनं पुढं मला वाटतं की बाबा नॉर्मल आल्याचे रेट हे राहायला काहीच अडचण नाही आहे. म्हणजे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये हे नॉर्मल आल्याचे रेट हे राहायलाच पाहिजेत, कारण का शेतकरी ते कस्टमर ही चेन चांगली डेव्हलप व्हायला ही एक बाजू झाली. आता दुसरी बाजू शेतकरी मित्रांनो बघायला गेलं तर वातावरणातलं कंटिन्यू चेंजेस, म्हणजे पूर्वी आल्याला एवढे काही प्रॉब्लेम यायचे नाहीत. लोकं अगदी बिया मिरचीच्या ह्याच्यात बिया ठेवायच्या, भुरी येत नव्हती, विल्टिंग येत नव्हतं, आळी लागत नव्हती, कायच लागत नव्हतं, सड लागत नव्हतं. आले अगदी आम्ही आत्ता पिकामध्ये गोगलगायसुद्धा आलं खातेलं बघितलेलं आहेत. तर रोज नवीन नवीन प्रॉब्लेम येत आहेत, तर हे प्रॉब्लेम वाढत जाणार आहेत. दुसरं महत्त्वाचं की बाबा प्रॉब्लेम वाढत असलं तर त्याला टेक्नॉलॉजीचं पण सपोर्ट आहे. तर ह्यामध्ये परत दोन गोष्टी येतात शेतकरी मित्रांनो, की बाबा येणारे प्रॉब्लेम्स आणि होणारे सोल्युशन्स. सोल्युशनची बाजू एक चांगली पॉझिटिव्ह गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, मी मगाशी म्हटलं की पूर्वी तुम्ही वीस टनापर्यंत पंधरा टनापर्यंत आलं काढत होता, आज वीस टनापर्यंत काढतात आणि बोरगाव टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण पंचवीस टन तीस टनापर्यंत आठ महिन्यामध्ये आलं काढतोय आणि पन्नास ते साठ टनापर्यंत आमची लोकं दुबार पेरणीमध्ये पोचलेत आलं काढायला. तर ही पॉझिटिव्ह गोष्ट आहे. तर हे कशामुळं झालं, तर लावणीतलं अंतर प्रॉपर झालं आपल्याला, फर्टिगेशन त्या आल्याला प्रत्येक स्टेजला बाबा सुरुवातीच्या काळामध्ये फुटवे घ्यायचे आहेत, त्यानंतर ते फुटवे झाल्यानंतर त्याची साईज घ्यायची आहे, त्यानंतर वर फुटवं नुसतं वाढत जाण्यापेक्षा त्याला दाबलं पाहिजे खताचं. ह्या सगळ्या गोष्टी टेक्नॉलॉजीच्या गोष्टी आहेत शेतकरी मित्रांनो. त्यामुळे हे टेक्नॉलॉजी वाढलेल्या आहेत, त्यामुळं सोल्युशन चांगलं लागलेलं आहे. पण ह्याच्या अपोज शेतकरी मित्रांनो की बाबा एकाच जमिनीमध्ये आलं घेऊन घेऊन जमीन खराब होत आहे, जमीन खराब होत असल्यामुळे फ्युजर विल्टसारखा प्रॉब्लेम वाढत आहे, सकिंग पेस्टचा प्रॉब्लेम वाढत आहे, हे बरेच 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 प्रॉब्लेम, आपला सॉफ्ट रॉटिंगचा प्रॉब्लेम वाढत आहे. तर हे प्रॉब्लेम तर राहणारच, पण त्याच्यावर सोल्युशन पण आलेले आहेत. तर या दोन्ही गोष्टी बॅलन्स ठेवून जर का कंटिन्यू आपण सहा वर्ष, सात वर्ष, आठ वर्ष आपल्या रोटेशनमध्ये जर का आलं ठेवलो तर शंभर टक्के हे आलं परवडतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आल्याचा इतिहास असा सांगतो की बाबा आल्यामध्ये आपण ज्यावेळेला मांड्या पडतात आपल्या पहिल्या आठ महिन्यामध्ये, त्यामध्ये आंतरपीक पण घेऊ शकतो, कलिंगड घेऊ शकतो, वेगवेगळ्या गोष्टी घेऊ शकतो. तर ह्या सुद्धा खूप पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. तर आपल्याला जास्तीत जास्त पॉझिटिव्ह गोष्टीचा विचार करायचा आहे. जर का तुम्हाला तुम्ही नवीन असला, आता ह्यामध्ये मी चार टप्पे सांगतो. जर का तुम्ही एकदम फ्रेश आहे, पहिल्याच वर्षी आलं लावणार असला तर पहिलं काम करा शेतकरी मित्रांनो तुम्ही की लावताना अर्धा एकरच आलं लावा, जेणेकरून तुम्हाला त्याचा सगळा अभ्यास होईल की बाबा आलं लावताना त्याला किती बिया वापरल्या पाहिजेत, बिया कसं लावलं पाहिजे, फुटवा किती दिवसात येतो, बांड्या कशा पडतात, फुल कसं येतं त्याला, ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही पहिल्या वर्षी तुम्ही अभ्यास करा अर्धा एकर. ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट पण कमी लागेल तुम्हाला. आणि दुसरं महत्त्वाचं, हे बिया तुमच्याकडे फु ज्यावेळेला तुम्ही ज्या क्षेत्रावर लावणार आहे त्यावेळेला तुमच्याकडे बिया अवेलेबल असतील तुमच्या आणि स्वस्त रेटमध्ये असतील. ही पहिली गोष्ट झालं. तुम्ही बाबा ह्याच्या आधी लावलेलं आलं, तुम्हाला अनुभव आहे पण इन्व्हेस्टमेंटकडनं तुम्ही कमी आहे, तर शेतकरी मित्रांनो झाडं जास्त करू नका. कारण का काय आहे, मी जसं तुम्हाला मगाशी म्हटलं की पर एकर दोन अडीच लाख तीन लाखापर्यंत हा खर्च आपल्याला ठरलेला आहेच. तर त्यामुळं हे तुम्हाला खर्च हे करावंच लागणार आहे, ह्याला काहीही करू शकत नाही आपण. मग तुम्ही दहा एकरचं अरेंजमेंट केलेलं आहे तर तुमच्याकडे मिनिमम वीस पंचवीस लाख तर खेळतं भांडवल पाहिजे. चार पाच लाख रुपये तुम्ही उदर उसनवानी इकडं तिकडं बाबा क्रेडिटवर घेतला असला तर चालू शकतं, पण तीस चाळीस लाखाच तुम्ही कुणाकडनं तर घेतला आणि इकडं काही ना काही तर प्रॉब्लेम झाला तर ते खूप इरिटे ते खूप टेन्शनवालं गोष्ट आहे, तिथं तुम्हाला कुठं ना कुठं त्रास होऊ शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही अभ्यास करा बेसिकली. आणि ह्याच्या पुढं तुम्ही कंटिन्यू आला अद्रक करणारा असला, तुमच्याकडे पाण्याची सोय व्यवस्थित असली, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी व्यवस्थित असल्या, तुमच्याकडे लेबर चांगले आहेत, बाकी सगळ्या गोष्टी आहेत, तर तुम्ही बिंदास लावू शकता. आता हे तर हे सोडून अजून एक गट माझ्याकडे आहे की बाबा ह्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा की पाण्याची व्यवस्था, लेबर आणि यंत्रणा सिस्टीम, ड्रीप इरिगेशन ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असतात, स्प्रे मारायला प्रॉपर आणि बाकी सगळ्या गोष्टी असतील आणि खतं प्रॉपर द्यायचं टायमिंग असेल तर तुम्हाला जायचं आहे. आता हे सोडून किंवा तुम्ही एक व्यावसायिक आहे, कारण का व्यावसायिक लोकांचा जास्त कल आपल्या आला अद्रकीकडे लावायचा असतो. जर तुम्ही व्यावसायिक असला शेतकरी मित्रांनो, सॉरी व्यावसायिक जर का असला आणि तुम्ही शेतीमध्ये आलं की इन्व्हेस्टमेंट म्हणून करत असला आणि चांगल्या रिटर्नची गोष्ट करत असला तर सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्र, सर्वात महत्त्वाचं ह्या दादांना पहिलं काम करायचं आहे की तुमचं प्रॉपर तुमच्याकडं प्लॅनिंग असलं पाहिजे रेडी, की बाबा आठ महिन्यांनी वर्षभराचं प्लॅनिंग असलं पाहिजे. ह्या महिन्यामध्ये तुम्ही आमच्या Borgave Technology च्या माध्यमातून जरी सहकार्य घेतला तर माझे सहकारी तर तुम्हाला देतील. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा सगळ्या ज्या ज्या भागामध्ये आम्ही काम करतो त्यांचे नंबर आहेत, ऑफिसचा पण नंबर आहे. आम्ही तुम्हाला चांगले गायडन्स करू शकतो, ज्यामध्ये आम्ही वर्षभर तुम्हाला कशा फ्लोनं तुम्हाला काय काय रिक्वायरमेंट्स लागणार आहेत, काय करायला पाहिजे, काय सोल्युशन करायचे, प्रॉपर कन्सल्टन्सी त्या माध्यमातून मिळेल. तर ह्याचा आधार घ्या तुम्ही. ह्यामध्ये उद्देश असा आहे की शेतकरी मित्रांनो आत्ता जेवढे इन्व्हेस्टमेंट करावे लागणार आहे तेवढे रिटर्न्स पण चांगले देत असतात, पण प्रॉपर इन्व्हेस्टमेंट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. प्रॉपर त्या सक्सेसच्या लेवलपर्यंत जाणं हे खूप गरजेचं आहे. तर सरते शेवटी तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा जो सांगायचा होता की बाबा दोन हजार चोवीसमध्ये आलं अद्रक लावू शकतो का नाही, शेतकरी मित्रांनो लावायला काही अडचण नाही आहे. ह्या वर्षी आलं आत्ता ह्या महिन्यामध्ये आपल्या काही बरेच प्लॉट निघत आहेत, अजून पण नव्वद पंच्याण्णव शंभर रुपयाच्या आसपास रेट आहेत. ऐंशी रुपये जरी रेट म्हटला आणि एकरी आपण चाळीस टन जर का काढत असलो, सॉरी एकरी जर का आपण वीस टन पहिल्या सत्रामध्ये काढत असलो आणि आता दुसरा सत्र तुमचा ज जूनपर्यंत निघणार आहे, पण पहिल्या सत्रामध्ये आठ नऊ महिन्यामध्ये जर का तुमचं वीस ते पंचवीस टन जर का उत्पादन निघालं आपल्याला आणि हा ऐंशी रुपयाचा रेट लागला तर पंचवीस अठ्ठे दोनशे वीस लाख रुपये आपल्याला पर एकरमधनं व्हायल्यात. चार पाच लाख रुपये जरी खर्च झाला तरी पंधरा लाख पर एकर आपल्याकडे नेट प्रॉफिट राहणार आहे शेतकरी मित्रांनो. तर ह्या गोष्टी खूप चांगल्या आहेत. तर तशा दृष्टिकोनाचा विचार केला आणि पुढच्या वर्षी समजा मिनिमम चाळीस पन्नास रुपये जरी रेट लागला तर खूप चांगला आहे. पण ह्या वर्षी एकशे साठ रुपयेनं बिया घेऊन लावण्यात काही अर्थ नाही शेतकरी मित्रांनो. जास्त क्षेत्र लावू नका. इन्व्हेस्टमेंटची बाजू असेल, बिझनेस म्हणून बघत असेल, पैसे शिल्लक असतील, पडून असतील तुमच्याकडं, पाणी भरपूर असेल तर बिंदास्त लावा, त्या बाबतीत काही अडचण नाही आपलं. पण नसेलच कुणाकडनं तर उदरवासी करून किंवा कुणाच्या भरोशावर ते मला औषध देतो म्हणून सांगितलेले, ते मार्गदर्शन देतो म्हणून सांगितलेले, ते माझ्याकडे येऊन काम करतो म्हणून सांगितलेले, अशा लोकांच्या भरोशावर तुम्ही अजिबात करू नका, तुमचं खरोखर नुकसान होईल. तर ह्या गोष्टीची काळजी घ्या. Borgave Technology माध्यमातून आज हा पहिला व्हिडिओ आहे. आला अद्रकीचे ह्याच्या आधी पण बरेच सिरीजचे व्हिडिओ टाकलेले आहेत आपण, पण दोन हजार चोवीसमध्ये लावताना ह्या गोष्टी करा, अजिबात चुकीच्या गोष्टीचा निर्णय करू नका. सिस्टीमनं जायचं आहे. आणि महत्त्वाचं की ह्याच्या पुढचा व्हिडिओ येणार आहे की शेत कसं तयार करायचं आहे आणि Borgave Technology माध्यमातून एकरी दीड टन आलं वापरून, तीन लाईनी वापरून कशा पद्धतीनं पाच फुटाचे बेड टाकून ट्रॅक्टरनं म्हणजे दहा दहा एकरचे प्लॉट कसे तयार करायचे आहेत आणि ह्या गोष्टी सगळ्या आपल्या या व्हिडिओमधनं बघणार आहे. पुढचे व्हिडिओ येणार आहेत तर ते बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सगळ्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सुद्धा सांगत जावा, जेणेकरून आमचं प्लॅनिंग चाललं आहे की बाबा पंधरा दिवस महिन्यातनं एकदा लाईव्ह सेक्शन करायचं आहे आपल्याला आणि त्या माध्यमातून तुमचे जे काही प्रश्न असतील ते मला लाईव्ह तुम्हाला उत्तर देता येईल. आणि बरंच सा सातारा भागामध्ये आणि रहिमतपूरमध्ये येथील दोन महिन्यामध्ये आम्ही एक चांगलं मिटिंगसुद्धा आला अद्रकी संदर्भात घ्यायचं प्लॅनिंग आहे, त्यालासुद्धा तुम्हाला जॉईन होता येईल. त्यामुळे नेहमी टचमध्ये राहा, व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला चांगल्या गोष्टी आपण नक्कीच देऊ. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
काय काय साहेब?
काय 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 म्हणता?